आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. फेब्रुवारीनंतर आज पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमातून देशातील जनतेशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच हा कार्यक्रम प्रसारित करण्यात आला. यावेळी देशवासींनी आपली राज्यघटना आणि देशाच्या लोकशाही व्यवस्थेवर दाखवलेल्या अढळ विश्वासासाठी पंतप्रधानांनी जनतेचे आभार मानले. पंतप्रधान म्हणाले की दोन हजार चोवीसची निवडणूक ही जगातील सर्वात मोठी निवडणूक होती. एवढी मोठी निवडणूक जगातील कोणत्याही देशात झालेली नाही, ज्यात पासष्ट कोटी लोकांनी मतदान केलं. यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाचं आणि मतदान प्रक्रियेशी संबंधित सर्वांचं अभिनंदन केलं. आज हूल दिवस आहे. इंग्रजांच्या अत्याचाराला कडाडून विरोध करणाऱ्या शूर आदिवासी सिद्धो कानूंच्या अदम्य धैर्याशी आजचा दिवस निगडीत आहे. यानिमित्त पंतप्रधानांनी शूर सिद्धो कानू आणि हजारो संथाली कॉम्रेड्सच्या शौर्याला उजाळा दिला. मन की बात या आजच्या एकशे अकराव्या भागातून आकाशवाणीवरून प्रसारित झाला. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सुरू करण्यात आलेल्या एक पेड माँ के नाम या मोहिमेचं पंतप्रधानांनी कौतुक केलं आणि सर्व देशवासियांना तसंच जगातील सर्व देशातील लोकांना आपल्या आईसोबत किंवा तिच्या नावानं एक झाड लावण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्याचप्रमाणे त्यांनी केरळमधील अट्टापाडी इथं आदिवासी भगिनींद्वारे तयार करण्यात येणाऱ्या कार्थंबू छत्र्यांचं कौतुक केलं. आंध्र प्रदेशातील अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यातील अराकू कॉफीबद्दलही त्यांनी माहिती दिली, ज्याच्या उत्पादन आणि प्रसारासाठी गिरिजन सहकारी संस्थेची महत्त्वाची भूमिका आहे. अराकू कॉफीच्या लागवडीत सुमारे दीड लाख आदिवासी कुटुंब जोडली गेली असून कोंडा डोरा आदिवासी समुदायाला देखील याचा मोठा फायदा झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. जगभरात योग दिन वेगवेगळ्या प्रकारे साजरा केल्याबद्दल त्यांचं कौतुक पंतप्रधानांनी केलं असून योग एका दिवसासाठी नसून ती आपली जीवनशैली बनावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्याचप्रमाणे पुढील महिन्यात आयोजित पॅरिस ऑलिम्पिकसाठी त्यांनी भारतीय खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. आज आकाशवाणीच्या संस्कृत वार्तापत्राचं प्रसारण सुरू झाल्याला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. या वार्तापत्रानं पन्नास वर्षांपासून कितीतरी लोकांना संस्कृतशी जोडून ठेवलं असल्याचं सांगून त्यानिमित्त मोदींनी आकाशवाणी परिवाराचंही अभिनंदन केलं. पंढरपूरच्या आषाढी यात्रेच्या सर्व भाविकांनाही पंतप्रधानांनी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवी या दरम्यान होणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाचं काम संबंधित शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्याचसोबत स्थानिक नागरिकांच्या अपेक्षा समजून घेऊन त्यानंतरच पुढे न्यावं असे मुख्यमंत्र्यांचे निर्देश असून जनभावनेचा आधार करूनच कार्यवाही करण्यात येईल असं सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी काल विधानपरिषदेत सांगितलं. राज्यात नव्यानं शक्तीपीठ महामार्ग बांधण्यात येण्यासंदर्भात सदस्य सतेज पाटील यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना मंत्री भुसे बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.